मालेगाव तालुक्यातील कळवाडी ग्रामपालिकेच्या उपसरपंचपदी भाऊसाहेब आधार देसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच चंद्रभागाबाई तुकाराम खैरनार यांनी आवर्तन पद्धतीने आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त असलेल्या उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने भाऊसाहेब आधार देसले यांची बिनविरोध निवड सरपंच भुराबाई माळी यांच्या अध्यक्षतेखाली कळवाडी ग्रामपालिकेचे ग्रामविकास अधिकारी पगार भाऊसाहेब यांच्या उपस्थितीत उपसरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली.
या ठिकाणी मंजूर करण्यात आला. व त्याच्यानंतर सात दिवसानंतर आज आठ तारखेला या ठिकाणी उपसरपंच निवडीचं काम.
उपसरपंच पदाच्या निवडीसाठी सरपंच भुराबाई माळी, ग्रामपालिकेचे सदस्य यशवंत देसले, सुशीलाबाई देसले, अनिल देसले, मनीषा देसले, प्रशांत खैरनार, रंजना खैरनार, काशीनाथ महाजन, चंद्रभागाबाई खैरनार, सिंधुबाई देसले, ललिता देसले, मीनाबाई ठिवरे, विनोद सोनवणे, काशीनाथ महाजन, सचिन वाघ तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते व शुभेच्छा दिल्या व या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल देसले व यशवंत देसले यांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी परमेश्वर मरसा.